Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर व अंतुर्ली येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करण्यात आली. तसेच मुक्ताईनगर येथे सर्व मागासवर्गीय संघर्ष समिती मुक्ताईनगरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला मुक्ताईनगर येथे भीम अनुयायांनी रॅली काढून प्रवर्तन चौकातील छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना भंते यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले आणि ॲडव्होकेट मनोहर खैरनार यांच्या निवासस्थानी प्रबोधनात्मक भाषणे झाली आणि भोजनदान झाल्यानंतर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी डॉक्टर शेवाळे, विस्तार अधिकारी युवराज अडागळे, प्राध्यापक रावत सर, साहित्यिक दीपध्वज कोसोदे आदींची भाषणे झाली. सूत्रसंचालन कुमारी रेवती खैरनार यांनी केले तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट मनोहर खैरनार यांनी केले. सभेस माजी उपसभापती लक्ष्मण भालेराव, लीलाधर भालेराव आणि असंख्य भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
मालकानं बोलावं, सरंजामशाही, गुलामगिरी, ही गुलामी एका दणक्यात तोडून टाकण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी विचारवंतांनी, शाहिरांनी, कवींनी, साहित्यिकांनी चांगले वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी काही दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आंबेड आंबेडकर पूर्व दलित चळवळ सुद्धा.
සෝ භගවා අරහං සම්මා සම්බුද්ධෝ විජ්ජාචරණ සම්පන්නෝ සුගතෝ ලෝකවිදු අනුත්තරෝ පුරිස ධම්මසාරථි සත්තා දේව මනෝපානං බුද්ධෝ භගවාති.